आता राजकीय वर्तुळातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. अजित पवार गटाच्या चौदा नगरसेवकांनी शरद पवार यांची काल भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. मोदी बागेत ही भेट झाल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून कळत आहे. तर सकाळी अकरा वाजता आज पुन्हा एकदा नगरसेवक आणि शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक होणार आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास छत्तीस आजी माजी नगरसेवक हे शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची सध्या माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गोपाळ मोटघरे यांच्याकडून. गोपाळ, काय अधिकची माहिती या संदर्भात?
पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जातो.
हम्म
मात्र याच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अजित पवारांना एक मोठा राजकीय धक्का बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण की काल अजित पवार यांच्या गटातील जवळपास चौदा नगरसेवकांनी मोदी बागेत शरद पवार यांची भेट घेतलेली आहे आणि आज पुन्हा सकाळी एकदा अकरा वाजता त्यांची शरद पवार यांच्यासोबत बैठक होणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हे जे चौदा नगरसेवक आहेत हे शरद पवार गटात जाता जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार आहे.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच धन्यवाद गोपाल, या संदर्भातले अपडेट्स घेत राहू.
आणि आपल्याला.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.